हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. काल एक सलग कमेंट ज्या होत्या, जवळजवळ 80% कमेंट होत्या किट्टोच्या वजनाबद्दल. किट्टो खूप खराब झालेले आहे ताई, किट्टोकडे लक्ष दे, टेन्शन देऊ नका. तर एक पहिली गोष्ट सांगते तुम्हाला, तिचं आता 10वीचं वर्ष सुरू आहे, त्यामुळे नाही म्हटलं तरी प्रेशराईज असणारच आहे त्यांना. कारण का सांगते, ती एक जबाबदारीची मुलगी आहे. म्हणजे तिचा अभ्यासाला आम्हाला पहिल्यापासून, तिला अगदी LKGपासून कधीच आम्हाला सांगावं लागलं नाही की किट्टो तू अभ्यास कर, तू हे करत नाही, तू ते करत नाही आहे. त्यामुळे ती एक जबाबदारीतली आहे. दुसरी गोष्ट, तिचं जे स्कूल आहे ना ते मिलिटरी पॅटर्न स्कूल आहे, ज्याच्यामध्ये ना मिलिटरी ट्रेनिंग जसं असतं ना तशा पद्धतीने त्यांचे काही आठवड्याचे दिवस असतात, ते सगळं केलं जातं. त्या ह्याच्यामध्ये मुलींचं पळून म्हणा किंवा त्या ॲक्टिव्हिटी करून म्हणा वजन कमी होतं. तिसरी गोष्ट, तिचा ना आता जसं 10वी सुरू झाले ना तसंच सकाळचा पण क्लास असतो. पहिला कसं 8:30ला बाहेर पडत होती ना, त्यावेळेला पोट भरून खात होती आणि मग बाहेर पडत होती. आता कसं सकाळी 6:30ला ती बाहेर पडते, मग 6:30ला तिला जेवायला नको वाटतं. मग कुठलाही तुम्ही नाश्ता काहीही द्या, मी तसंच जबरदस्तीनं करते, जबरदस्तीनं देते, पण ते म्हणतात ना की तेवढं ते मन दाखवत नाही, तेवढं खाणंपिणं बघत नाहीत. मग या सगळ्यामुळं ना खाणंपिणं जे आहे ते डायरेक्टली ती 12लाच जेवते. 12 पुन्हा दुपारचं जे काय तिचं टायमिंग असेल, डबे देऊन बघितले, सगळं करून बघितलं. फळांचं मात्र एक आहे की ती खाते, पण जसं मी तुम्हाला म्हटलं की सकाळ सकाळी नको वाटतं तिला खायला, त्यामुळे थोडंफार खाण्यापिण्याचं सुद्धा तिचं स्वतःचं स्वतःकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे ते वजन, ते वाढता व्याप, त्या 10वीचं वर्ष, स्कूलमधली ॲक्टिव्हिटी, ह्या सगळ्याचा परिणाम झालेला आहे वजनावरती. बरं, रात्री तिने कमेंट बघितली आणि मला म्हणत होती की मम्मी, एक काळ असा होता की ज्या वेळेला मला खूप साऱ्या मावश्या कमेंट करायची किट्टोचं वजन भरपूर आहे, मुलीचं वजन एवढं नसू नये, कमी करा. आता वजन कमी झालं आहे तर आता ह्याच मावश्या म्हणतात की किट्टोचं वजन कमी झालं आहे, नेमकं वजन किती असावं? तर तुम्हाला खरं सांगू, तिच्या ह्याच्या मापाने तिचं वजन आताचं बरोबरच आहे. मला ना माझा छोटा भाऊ जो आर्मीमध्ये असतो ना, इंडियन आर्मीमध्ये, तो कायम टोकायचा की काय तुझ्या पोरांची वजन करून ठेवले, ते आर्यन वजनदार आहे, किट्टो वजनदार आहे, मुलींचं असो मुलांचं असो विनाकारणचं वजन नसावं. तो कायम म्हणजे वजनासाठी ओरडायचा. आणि आता म्हणतो की तो व्यवस्थित वजन आहे, हेच वजन योग्य आहे. आणि हायलाईट झालेली कमेंट अशी होती की जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा भूक लागते ना, तर ते हेल्दीपणाचं लक्षण असतं. दादासारखेच बरेच जण आहेत बरं का की त्यांना हा सेम प्रॉब्लेम आहे. कारण काल कमेंट मी बघितल्या तर कमेंटमध्ये बऱ्याच जणींचं असं होतं की आमच्याही घरात सेमच आहे. पाऊस चालू आहे कोल्हापूरला, सगळीकडेच मला वाटतं की वातावरण असंच आहे पावसाचं. तर एक पावसातली हिरवळ जी आहे ती म्हणलं चला तुम्हाला शेअर करावी, कारण ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला असं पॉझिटिव्ह बघताना त्यावेळेला प्रसन्न वाटतं.
नीट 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 फुलं आहेत.
कमळ मोठं आलंय खरं, मस्त आलंय कमळ. तिकडं आहे ती का?
नीट तोड, नीट नीट नीट.
फुलं पण आहे केली.
अगं बारके.
लावलंय सगळं आईचं ना तर. कसं तोडायची फुलं?
लय बारकी असली तर कशाला काढते ग? वरबडाची सवयच आहे काय? जरबेरा मग छान आलं.
जरबेरा घेऊ का नको हा तरी?
जी की.
काय माहित आणि
कसं पण तोडते ही? देठासकट तोडायची.
ते जास्वंदी मस्त आहे. ह्याला रोजची दोन दोन फुलं लागतात है ना. पाणी लागतंय अंथरुण धुतलंय सगळ्या, अंथरुणानं खाल्लंय ते तिथलं.
धुतलं.
नको.
या कृष्ण कमळाचा फोकस.
झाडाचं आयुष्य कमी होतं त्यानं.
अशी फुलं ठेवली की.
कोण म्हणलं?
तर आजची किती सुंदर अशी फुलं आले तर बघा, एकदम अशी कलरफुल झाले. हे फुल ना काल उमललं होतं संध्याकाळी आहे असं आहे. आपली रेग्युलर जी जास्वंदी आहे तीच जास्वंदी सकाळी उमलते आणि संध्याकाळी मावळते, सॉरी <laughs> मिटते. आणि ही जास्वंदी कधी पण उगवतात, हे यांना मुहूर्तच नाहीये, कधी पण फुलतात, दोन दोन तीन तीन दिवस राहतात. हे फुल तर आता माझ्यामध्ये 2 दिवसाचं फुल असेल हे. तर हे काय भानगड आहे मला काय माहित नाही, कलमी असल्यामुळं का काय, शेवटी ओरिजिनल जास्वंदी तीच म्हणायला हरकत नाही. असं चला आता आरती करायची. कोण रे? काय झालं? कुणाला?
चिक्की आणि टँगर इथे जो आली का नाही खाऊ त्याच्या.
हा.
मम्मी, ते फक्त टँगेल थोडं जा म्हणते, चिक्क्याला खाऊ द्याले.
हा. होय.
हा.
मला ना एका ताईची व्हॉट्सअपला सुद्धा कमेंट होती आणि सोबत इकडे पण कमेंट, आणि त्याला बऱ्याच जणांनी लाईक केलं. ते म्हणजे असं होतं की समजा एखाद्या वर्षी आपल्या घरातील घट जे आहेत ते व्यवस्थित उगवले नाहीत किंवा आले नाहीत तर काय शुभ अशुभ असतं का? तर तसं काहीसुद्धा मनात आणू नका बघा, कारण मी जसं म्हणलं वातावरण, ते धान्य जे आहे आणि माती या सगळ्यांवरती ते अवलंबून आहे.
या
भैया नाम तर हे कुंकुमार्चचं कुंकू डेली सगळ्यांना नामाटी आहे. हे एकच कुंकू मी गेल्या वर्षी जे कुंकू वापरले कुंकुमार्चला तेच कुंकू ह्या वर्षी वापरते मी. काय करणार एवढं कुंकू, हे कधी तर लावून जाणार आहे. चिव आरतीला या.
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
बरं बघा, आता एक गोंधळ सुरू आहे, तो माझा पण आहे. कारण ते म्हणतात ना की कधी कधी एखाद्या वर्षी असे सण येतात ना की गोंधळच घालतात. मेन म्हणजे ना आता घट कुठल्या दिवशी उठतात, हा माझा 2-3 दिवस सुरू होतं. मी आईला विचारलं आपल्या जतच्या, ती अशी म्हणली की दसऱ्या दिवशीच उठवायचे. पण आमचे जे स्वामीजी असतात, ज्यांचे मार्गदर्शन मी घेत असते ना, तर त्यांचं असं म्हणणं आहे की बुधवारी आपल्याला घट उठवायचे आहे, दसऱ्या दिवशी उठवायचे नाहीत. आता तुमच्याकडे कशा पद्धतीनं आहे थोडंसं मार्गदर्शन जरूर करा, कारण ज्यांच्या घरी घट आहेत ना त्यांचं असंच कन्फ्युजन सुरू असणार आहे की बाबा कुठला दिवसही करायचा. आणि काही जण तर असे म्हणत आहेत ना की कॅलेंडरमध्ये ना ते चुकून झालेलं आहे, मुळात बुधवारचाच दिवस जो आहे तो घट उठवण्यासाठी आहे आणि दसऱ्याचा दिवस तोच होता, पण ते कॅलेंडरमधली मिस्टेक आहे आणि त्याच्यामुळे असं झालेलं आहे. आता काही जण असं म्हणतात आणि काही जणांचं असं म्हणणं आहे की तुमच्या घरी ज्या दिवशी उठवतात त्याच दिवशी उठवा. आता असं काही नाही आहे की बऱ्याच जणांचं पिढ्यानं पिढ्या चालत आलेलं आहे आणि असं पण नाही आहे की बऱ्याच जणांचं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं नाही, असं पण नाही. काही जणांच्यात ना रूढी परंपरा जे असतात ना तेच फॉलो केलं जातं. त्यामुळे ह्याबद्दल जरूर कमेंट करा की घट नेमका कुठल्या दिवशी उठवला पाहिजे, हलवला पाहिजे. आता दुसरी गोष्ट अजून एक सांगेन, उद्या आहे मंगळवार आणि उद्या तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे, सोबत होम करायचा आहे, देवीची ओटी भरायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या उद्या आहेत. त्यामुळे ते जेवढं काही साहित्य असेल ते आजच आणून ठेवा. कन्यापूजनला तुम्हाला फक्त मुलीच जेवायला घालायच्या असतात, ज्या म्हणजे कुवारी म्हणून ज्या असतात ना त्यांनाच जेवण द्यायचं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा की तुमच्या एरियामध्ये जर कोणी तशा असतील तर त्या कन्यापूजन म्हणून तुम्ही बसवू शकता. दुसरी गोष्ट, ह्या कुठल्याच गोष्टी तुम्हाला उपलब्ध नसतील तर मंदिरामध्ये एखाद्या जाऊन यथाशक्ती होईल तसं दानधर्म तुम्ही करू शकता. त्या बदल्यात कन्यांना शृंगारचं साहित्य किंवा एखादी शाळेच्या उपयोगीची वस्तू असं द्या, त्यांचं पाय वगैरे धुवा, दक्षिणा त्यांना 10 रुपये 11 रुपये अशा हिशोबाने द्या. बाकी गेल्या वर्षीचा माझा व्हिडिओ आहे कम्युनिटीला, मी तो व्हिडिओ जरूर टाकेन. होम कसा करायचा काय हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते मी कम्युनिटीला टाकेन. तर पॅन्थरला बघा, पॅन्थरला गोळ्या दिलेत. ते चिकनगुनिया झालेला माणूस कसं असतं ना तसा पॅन्थरला झालाय प्रकार. तर त्याच्या जेवण सेपरेट ठेवून आम्ही त्यात गोळ्या कालवून घालायची बारी आली आहे. कारण आता आजचा दुसरा दिवस आहे बघा, काल पण तसंच झालं, आज पण तसंच व्हायला लागलं.
काल इंजेक्शन दिल्यावर बरं झालं ना.
काल इंजेक्शन दिलं तेवढ्यापुरतं बरा झालाय, आता आणि झालं त्याचं सुरू झालेलं आहे पुन्हा, आणि सकाळपासून ना लंगडायला लागलाय. काय मला कळेना त्याला काय व्हायला लागलंय ते. खूप नाजूक आहे हो पॅन्थर.
नाही.
त्याला असं जरा जर तुम्ही असं हाणलं ना, असं जरा जर फटका हाणला तर ती कसलं ओरडते माहितीये का?
इंग्लिश इंग्लिश कुत्र्यासारखं आहे ते.
हा, इंग्लिश कुत्र्यासारखं. पण दारात कुणाला येऊ देत नाहीये आणि सगळीकडे नजर ठेवून असते, कोण येतं कोण जातं.
झलक सुद्धा त्याच्यावर पडली, दंगा सुरू असतोय त्याचा. घरात रक्षण करायला पॅन्थर खूप भारी आहे आणि घरदार सोडून इकडं तिकडं गावभर फिरत नाहीये, अजिबात फिरत नाहीये. आपलं घर भला आपण भला असा पॅन्थर असतो. एकच दिवशी तो गेलेला होता तेवढाच. दिवसभराचं सगळं आवरून त्याच्यानंतर मग घरकामाला सुरुवात केली. गाऊन जिंदाबाद. बऱ्याच जणी मला म्हणतात की गाऊन विक्रीसाठी आणताई, तर हो, ऑफ सीझन मी आणणार आहे, कारण आता सध्या सणासुदी दिवस आहेत, सगळेजण साड्या ब्लाऊज वगैरे. आणि हो, मला कमेंट होती की ताई काल नेसलेली जी साडी आहे ना ती उपलब्ध आहे का? तर एक सांगते मी तुम्हाला, एवढ्या ऑर्डरी आलेल्या आहेत ना त्या साडीला की काही त्यातले असे दोन कलर जे आहेत, जो हिरवा आणि गुलाबी, सध्या सोल्ड आउट आहेत. एक 3 दिवसानंतर तो स्टॉक पुन्हा येणार आहे, त्यामुळे ग्रीन कलर आणि पिंक कलरची जी काय ऑर्डर असेल ना ती 3 दिवसानं करा किंवा बुकिंग करून ठेवणार असेल तरी पण तुम्ही ठेवू शकता, पण ती जी साडी आहे ती तुम्हाला लेटच मिळणार आहे. ही एक अपडेट. दुसरी गोष्ट, मी घातलेले ब्लाऊज, तर मी घातलेले ब्लाऊज जे आहे ते तुम्हाला मिळतील, पण सध्या जसं म्हणलं ना की काही साईज संपतात, काही साईज असतात अवेलेबल. सध्या जर बघायला गेलं तर एक्सेल साईज माझ्याकडे आहे, त्यामुळे त्याचं तुम्ही बुकिंग करू शकता. तर मी कानातलं जे घालते ना झुमके, ते बघा बँटेक्स आहेत. सोनं घालणं बंद करून टाकलेलं आहे आणि घरात ठेवणं सुद्धा बंद करून टाकलेलं आहे. तर कानातले माझ्यामध्ये 100भर कानातले आहेत, पण किट्टोनं प्रत्येक कानातले पण फिरक्या घालवलेल्या आहेत. तर मी फिरक्या कशाच्या कराव्या? हे बघा, टायर असतं ना, टायर आपलं लब्बर, इनर म्हणतात काय त्याला, इन्नर, तर त्याला ना कट करून हे दादानं मला दिलंय जुगाड करून, कारण फिरक्यासाठी मला कानातलं दुसरं आणायला लागत होतं आणि कानातले एवढे भरपूर होते.
इनर
तर तुम्हालाही सांगते, तुमची फिरकी जर पडलेली असेल तर जे टायर असतं ना त्यातलं आतलं इन्नर, त्याचा असं कट करून घ्यायचं, मध्ये होल पाडायचा, आरामात बसतंय, फिरकीपेक्षाही जाम बसतंय हे. होल फक्त बारीक पाडायचा, नाही तर मोठं पाडचाल होल, व्यवस्थित बसतंय. तर हा जुगाड आहे या कानातल्यासोबत. काय करणार मग, कारण कानातले भरपूर आहेत आणि त्या फिरकीसाठी कानातले आणायचं, अजून 2 दिवसांनी मग किट्टो गायब करून टाकते. तर हे बघा, हे एवढे कानातले आहेत, एकात 4-4 5-5 कानातले आहेत. मग आता एवढे कानातले असताना फिरकीसाठी आणणं योग्य आहे का? नाही ना. हे बघा, हे जे आहेत ना याच्यात सुद्धा तिनं काही ठेवलेलं नाहीये. हे एवढे मोठे आहेत, याचं सुद्धा ते काही ठेवलेलं नाही. एक फिरकी नाही, एक फिरकी नाही, असली पोरगी आहे ती.
अगं राहून दे, तू पहिला खाली चल.
<laughs> अगं राहू दे, तू पहिला चल, आले चल. मला हे लिक्विड विचारलं जातं, ताई तू किती लिक्विड टाकते? तर एकदम कमी टाकते, जास्त नाही टाकायचं, कारण काय माहिती का, हे बघा आता जास्त जर टाकलं तर एवढा फेस येतोय ना, आणि तो फेस कुठून बाहेर पडतो ते पण सांगते तुम्हाला. कपडे घातले, कपडे कमी नाही आहेत.
एक तासासाठी मी लावते, तर तुम्हाला दाखवते बघा. ज्या वेळेला ना फेस जास्त होतो, इथून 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 उलट सगळं बाहेर टाकलं जातं, पाणी असू दे, फेस असू दे. त्यामुळं शक्यतो जपायचं, कारण काय प्रॉब्लेम आला काय आला ह्याचे मेंटेनन्स भरपूर निघतात. जेवढ्या मशीनच्या किमती, जेवढं तुम्ही जास्त क्वालिटीतले घ्याल तेवढा मेंटेनन्स जास्त निघतो. मी जेव्हा ना या प्रोडक्टचा व्हिडिओ शेअर केला त्यावेळेला बऱ्याच जणींच्या कमेंट आल्या की ते काय आहे नेमकं. तर एअर प्युरिफायर म्हणजे जसं आता आपला पाण्याचं असतं ना फिल्टर, तसंच हवा शुद्ध करण्याचं आहे अगारो कंपनीचं. मला प्रमोशनसाठी आलेलं होतं. आम्ही काय करतो की जेव्हा वाटतं की आम्हाला आमच्या एरियामध्ये धुळीचं काम सुरू आहे, कुठलं कंस्ट्रक्शनचं सुरू आहे, आणि त्यावेळेला मग ते रूममध्ये लावलं जातं, म्हणजे जिथं आपण झोपतो तिथं. कारण ते असं ओपन स्पेसमध्ये लावलं तर तेवढं नाही, कारण हवा ये जा असणाऱ्या ठिकाणी ते लावू शकत नाही आहे. त्यामुळे जिथं आता आपण झोपतो किंवा बंदिस्त घर आपलं आहे ना तिथं ते चालतं, अन्यथा मग बाहेरची हवा येते, जेवढी येईल तेवढी किती शुद्ध करणार ना दिवसभर वगैरे. ॲटोमॅटिक आहे सगळं, त्याचं ॲटोमॅटिक आहे. बऱ्यापैकी ते अगारोचे प्रोडक्ट जे आहेत ना ॲटोमॅटिक आहेत आणि खूप छान, खूप बेस्ट आहेत. या घरात आल्यापासून ना म्हणजे त्या प्रोडक्टने माझं काम भरपूर हलकं केलेलं आहे. म्हणजे असं माझ्याकडे जेव्हा प्रमोशनला प्रोडक्ट येतात ना तर मी सगळ्या गोष्टीचा अनुभव घेऊन, त्याची सगळी माहिती घेऊन, त्याचा फायदा तोटा बघून मगच शेअर करत असते. तर ऑल प्रोडक्ट जे आहेत ते फायदेशीर आहेत. हां, ठराविक गोष्टी अशा असतात की ज्या आपण आपल्या वापरामध्ये रेग्युलर नसतात, पण त्यांचे जे व्हॅक्यूम वगैरे जे आहेत ना ते A1 best क्वालिटीचे, मग ते कुठलेही व्हॅक्यूम असू दे. अगदी आता आलेली गंगूबाईसुद्धा आहे ना, मी बघा इथं सगळं व्यवस्थित आवरून घेतलं, फक्त जिने वगैरेच मला व्यवस्थित झाडावे लागतात, कारण जिन्यामध्ये काय गंगूबाईचा उपयोग होत नाही आहे. पण बाकीच्या ठिकाणी आता हे सगळे मी झाड झटक वरची सगळे आवरून घेतली आणि त्याच्यानंतर दिलं गंगूबाईला सोडून. ती आपली दिवसभर तिच्या तिच्या हिशोबाने जी आहे ती क्लिनिंग करते. वरचं मी ज्यावेळेला येते ना क्लीन करून, म्हणजे आपले जिने वगैरे, त्याच्यानंतर वरती पूर्णपणे हॉल असू दे किंवा वरची बेडरूम असू दे, तिचं ती क्लीन करून घेते. आणि पुसायचं मात्र असतं ना तर ते मी काय करते की एक 3-4 दिवसातून एकदा का होईना आपला पोचा जो आहे ना त्यानं पुसून घेतलं जातं. आणि किट्टूला ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी ते हातानं घेते. कारण काय असतं सांगते, कुठलंही मशीन प्रोडक्ट काही असू दे, डेली आपण त्याचा वापर केला तरी निदान 4-8 दिवसातून हातानं का होईना आपल्याला घ्यावं लागतं, कारण काही कडे कोपरे असतात. बाकी ती अशा ठिकाणी जाते ना की जिथं आपण पण जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी जाऊन ती क्लिनिंग वगैरे करते. हा रिव्ह्यू दिला कारण भरपूर कमेंट होत्या, त्याचे अजून व्हिडिओ प्रॉपर यायचे आहेत तुम्हाला. आणि माझ्या हातातला जो व्हॅक्यूम क्लीनर आहे ना याच्या पण कमेंट असतात, तर हा तुम्हाला 2000पर्यंत बसेल, कमी प्राईज असेल जास्त असेल मला माहीत नाही ऑनलाईन, तर तो बिनधास्त घ्या, अगदी डोळे झाकून घ्या. आणि हो, एक सांगते, सुरुवातीला नवीन ज्यावेळेला तुम्ही घेता आणि त्याचा वापर करताना तो मध्येच बंद होतो बरं का, कारण त्या प्रत्येक प्रोडक्टला एक सवय होईपर्यंतचा विषय असतो. कारण माझ्याकडे पण आला ना, एकदा वापरला आणि तो अचानकच बंद झाला, मला वाटलं खराब झाला म्हणून आम्ही तसंच ठेवलं आणि 1-2 दिवसानंतर पुन्हा काढून बघितलं तर तो चालत होता. तर तो अजिबात बंद पडत नाही. आणि त्याच्यानंतर मी एवढं वापरते, त्याचा एवढा वापर करते ना, वरचा पोर्च जर क्लीन करायला गेलं ना तर अक्षरशः पाठीवर घाण निघेल.
1 तास 1.5 तास कंटिन्युअली चालू ठेवतो. पण शक्यतो असे काही प्रोडक्ट असतात ना, याला जास्त वेळ एकदम तापू द्यायचं नाही, जपून त्याचा वापर करायचा. A1 best quality आहे आणि ते आम्हाला गिफ्ट स्वरूपात आलेलं. अजून पण सांगते, माझ्याकडे लिंक वगैरे काही नाही आहे, कारण पुन्हा पुन्हा लिंकसाठी मला कमेंट येतात, तर त्या प्रोडक्टची लिंक वगैरे नाही. अमेझॉनला युरेका म्हणून तुम्ही सर्च करा, तुम्हाला तो व्हॅक्यूम जो आहे तो मिळून जाईल. असो, आता बघा उद्या कन्यापूजन आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ना मी वरवरची जी काय असू दे, थोडीफार डीपली क्लिनिंग असू दे, कारण पुन्हा 2 दिवस असे जाणार आहेत ना, 2-3 दिवस आपले, की व्याप जो आहे तो भरपूर असणार आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरी घटस्थापना असो किंवा नसो, सगळ्या गोष्टी करून घ्या. बरं, पॅन्थरबद्दल किंवा शेरूबद्दल भरपूर काल कमेंट आले आणि मला असं विचारण्यात आलं की आता पॅन्थरची तब्येत बरी आहे का? तर हो, आहे बरी, पण त्याला आता त्याचं जे काही डोस पूर्ण करायचे आहेत ना, गोळ्या औषधं वगैरे, ते एक दिवस दिलेले आहेत, तेवढ्यामध्ये बघायचं. त्याच्या शरीरामध्ये जेवढा अंश गोळीचा असेल ना तेवढा वेळ त्याला बरं वाटतं. जसा अंश उतरतो तसा पुन्हा आणि तो पेकाळतो, पुन्हा आणि तो आडवा पडतो. बाकी आता बऱ्याच जणी काल हळहळल्या पण, कारण शेरूला एवढा जीव लावलेला होता ना, असं झालं तसं झालं. तर खरं सांगते मी, आम्हाला सुरुवातीला खूप वाईट वाटलं, खूप रडलो आम्ही. पण ते म्हणतात ना की त्याला कुठेही पर्याय नसतो, काही गोष्टींना पर्याय नसतो, काही लोकांच्या वागण्याला पर्याय नसतो, तिथे आपण काहीही करू शकत नाही, कारण आपलंच धड नाही म्हणतात ना, शेरूला आपली कदर नाही असं आपण म्हणू शकतो. बाकी बघा, कधीही तो आला तरी त्याचं वेलकमच आहे, त्याच्यासाठी आमचं प्रेम तेवढंच असणार आहे. फक्त माझं एक आहे, जिथं कुठं असू दे, जसा राहतोय ना सुखी राहू दे, त्याला सगळं मिळतंय, त्याला अन्न पाणी मिळते, सगळं मिळते, लाड प्रेम सगळं मिळतंय. म्हणजे ते आमच्याकडनं नाही इतरांकडनं मिळते, पण तो व्यवस्थित आहे ना, याला महत्त्व आम्ही देतो. तो आमच्याकडेच किंवा आमचंच ह्या गोष्टी आम्ही बघत नाही. जिथं कुठं आहे तो सुखी आहे, छान आहे, या गोष्टीला महत्त्व आहे. असो, चला आता मी खीर बनवलेली आहे. ही खीर मी खूप वेळा शेअर केलेली आहे, किट्टोला प्रचंड आवडते, त्यामुळे भरपूर प्रमाणात ही खीर मी बनवत असते. तर या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.